पेपरमध्ये या टाईपचे प्रश्न आले की बरेच जण फसतात, कारण की हे तीन वेगवेगळे प्रश्न आहे आणि काढताना पण बरेच याच्यात ट्रिक्स आणि टिप्स आहे, पण हे बेस्ट ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे एकाच प्रश्नामध्ये. काय म्हटलंय बघा, तेवीस ते एकोणनव्वद पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या काढायची आहे. मग सम आणि मग विषय विचारलाय, पहिले आपण नैसर्गिक संख्या काढू. तर तेवीस ते एकोणनव्वद ह्या सर्व नैसर्गिक संख्या असतात, कारण की एक पासून सुरू होणाऱ्या सर्व अनंत पर्यंतच्या नैसर्गिक संख्या आहे. तर सिंपल यामध्ये एकोणनव्वद असते, मोठी संख्या घ्यायची, त्यातून वजा करायची लहान संख्या. एकोणनव्वद मधून वजा तेवीस केलं तर उत्तर मिळते इथे सहासष्ट. ठीक आहे, आणि सहासष्ट नंतर हे उत्तर नाहीये, कारण की याच्यामध्ये प्लस वन टाकावंच लागेल. तर नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आता इथे मी प्रत्येक ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यात हा भाड्यावाला टाका लागणार आहे, प्लस वन टाकाच लागणार आहे, जे शेवटचं उत्तर येईल त्यामध्ये प्लस वन टाकायचं. मग किती उत्तर आलं तुमचं, सिक्स्टी सेव्हन हे उत्तर आलं नैसर्गिक संख्यांचं. आता आपण समसंख्या काढू, शांततेने समजून घ्या समसंख्या. तर हे तेवीस ते एकोणनव्वद म्हटलंय, तर ही तेवीस समसंख्या आहे का? नाही. आणि एकोणनव्वद समसंख्या आहे का? नाही. मग तेवीस नंतरची समसंख्या कोणती येते? चोवीस येते, बरोबर आहे. म्हणजे चोवीस ते एकोणनव्वद पर्यंत पाहिजे, म्हणजे एकोणनव्वदच्या आधीची कोणती आहे बाबा? अठ्ठ्याऐंशी समसंख्या आहे, म्हणजे ही सुद्धा समसंख्या झाली आणि ही सुद्धा समसंख्या झाली. मग दोन्ही समसंख्या तयार करायच्याच आहे. मग समसंख्या तयार केल्या, मग अठ्ठ्याऐंशी मधून काय करू बाबा आपण, चोवीस वजा करू, उत्तर किती आलं? चौसष्ट आलं. चौसष्ट ही समसंख्या नाही, ह्या पूर्ण नैसर्गिक संख्या आल्या. आता आपल्याला समसंख्या विचारला, समसंख्या ह्या दोन दोनच्या गॅप नाही येतात, म्हणून याला दोनने डिवाइड करायचं आहे. ओके, का बरं डिवाइड केलं कळलं का? समसंख्या आणि विषमला दोन डिवाइड करायला लागते, कारण की त्या दोन दोनच्या फरकाने येतात. मग चौसष्टला दोनने भागलं तर उत्तर किती येतं? बत्तीस. परंतु मी तुम्हाला सांगितलं प्लस वन तिथं टाकावंच लागतो, जो भाडावाला आहे हा प्लस वन जर तुम्ही टाकला तर तुम्हाला उत्तर इथे ते तेहतीस. म्हणजे एकूण याच्यामध्ये विषम समसंख्या किती आहे तर तेहतीस समसंख्या तुम्हाला पाहायला मिळतात. आता विषम संख्यांचं कसं आहे बघा, विषम संख्या तर हे तेवीस हे विषम संख्या आहे, हो विषम संख्या आहे, बरोबर आहे. ते किती म्हणते एकोणनव्वद, तर एकोणनव्वद सुद्धा विषम संख्या आहे, म्हणजे ही सुद्धा विषम मिळाली, ही सुद्धा, मग याच्यात काहीच करायचं गरज नाही, विषम नसती तर विषम केलं असतं. ओके, यामध्ये काय करायचं तुम्हाला एकोणनव्वद वजा तेवीस, तर उत्तर किती येतं सहासष्ट आलं, बरोबर आहे. पण आता हे विषम संख्या आहे, तर विषम संख्या दोन दोन नंतर दोन्ही भागायचं आहे, इथे किती आलं तेहतीस. पण कोण टाकायचं त्याच्यामध्ये प्लस भाड्यावर टाकायचा, एक प्लस वन टाकायचा, म्हणजे उत्तर आलं तुमचं चौतीस. म्हणजे यामध्ये एकूण विषम संख्या किती येतात चौतीस, एकूण समसंख्या येतात तेहतीस आणि नैसर्गिक संख्या येतात सदुसष्ट. त्यानंतर एक प्रश्न मी तुम्हाला देत आहे होमवर्कसाठी, हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करून पाहायचा याच मेथडनी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.